विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांच्या वाढदिवसानिमित्त धामणखेलच्या या खंडेरायाच्या पवित्र भूमीमध्ये आज 3 दिवस बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी याची यात्रा भरते, ह्या युवकांना रोजगार मिळालेला आहे. शेरकरांच्या वाढदिवसानिमित्त यांच्या हाताला रोजगार मिळाला, चार पैसे कुटुंबाला लागणार आहेत. काय त्यांच्या भावना आहे आपण जाणून घेऊया. तुम्ही काय सांगाल, शेरकरांच्या वाढदिवसानिमित्त धामणखेलला 3 दिवस बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलंय, तुमच्या रोजगाराला चालना मिळाली, काय सांगाल?
दादांनी जी यात्रा भरवली त्यानिमित्त आमच्या सर्व गोरगरिबांना तसेच यात्रेप्रेमी बैलगाडा मालकी शौकीनांना आनंदाचे आणि या सर्वांच्या वतीने दादांना आम्ही शुभेच्छा देतो. तसेच दादांनी जे एवढा मोठा परिश्रम घेऊन सर्वांना जे केलं आहे ना, त्यानिमित्त सर्वांची रोजीरोटी तसेच गोरगरिबांचे धंदा पाणी सगळं काही सुरळीत चाललं आहे. त्यानिमित्ताने प्रत्येकाची रोजीरोटी वगैरे सर्व काही व्यवस्थित चाललं आहे आणि दादा दादा भविष्यात आमदार हो ही आमची सर्वांची इच्छा आहे आणि दादांना जोरदार प्रतिसाद हा सगळ्यांकडून असणार आहे, गाडा मालकांकडून, गाडा शौकीनांकडून, तसेच आमच्या सगळ्या धंदेवाल्यांकडून वगैरे.
एक सांगतो तुम्हाला, यावर्षी सत्यशील दादा शेरकर आमदार होणार म्हणजे होणारच.
तुमचं नाव काय?
माझं नाव देवेंद्र गजानन आमले.
कुठून आले?
मी गाडा मालक आहे.
कुठून आले?
आमलेवाडी.
अच्छा, आमलेवाडी म्हणजे जुन्नर तालुका. सत्यशील शेरकरांचा वाढदिवस पुण्यात आहे.
दादांनी
माझा प्रश्न होता ना, सत्यशील शेरकरांचा वाढदिवस पुण्यात आहे, भव्य दिव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलंय, तुमच्यासारखे गाडा मालक, गाडा शौकीन मोठ्या संख्येने आलेत. 2024ची निवडणूक पुण्यात आहे, तुमचे सगळे मित्र म्हणतात सत्यशील शेरकरांनी आमदार व्हावं.
दादांनी हे 3 दिवस जी यात्रा भरवली, या यात्रेनिमित्त आम्हाला सगळ्या शेतकऱ्यांचा आमचा दादांनी आमचा आनंद आणि उत्साह वाढवला आणि या ठिकाणी सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी आली. दादांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व गाडा मालक दादांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि या वर्षी दादा 100% आमदार होणारच. खंडेरायाची शपथ घेऊन सांगतो का दादा या वर्षी आमदार झालेच पाहिजे.
देवाला मध्ये का आणता, एवढा कॉन्फिडन्स कसा?
देव आमच्या हृदयात तर आहेत, पण सत्यशील दादा शेरकर पण आमच्या हृदयात आहेत, कारण का त्यांनी एवढा मोठा कार्यक्रम भरवला, आमचा उत्साह वाढवला आणि देवाच्या साक्षी सांगतो दादा पुढच्या 24 नोव्हेंबरला मी छाती ठोकून सांगतो देवराव आमले दादा आमदार होणार म्हणजे होणार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.